नमस्कार मित्रांनो, आता मी सिद्धिविनायकच्या मंदिरात चालली आहे. हे तुम्ही बघू शकता. तर आता असं म्हणजे अजून मंदिर पुढे आहे आणि आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. जर आपल्याला आतून दिलं तर तुम्हाला पण दर्शन भेटेल, नाही तर फक्त मंदिर आणि आपलं बाकी सगळं दा दाखवाय दाखवणार बस. कारण का आता अलाउटच नाही आहे मंदिरातले फोटो काढण्यासाठी, त्याच्यामुळे कोणी म्हणजे कुठल्या मंदिरात देत आहेत, कोणत्या मंदिरात देत नाहीत. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा सिद्धिविनायकच्या मंदिरासाठी. धन्यवाद. तर आता आम्ही मंदिराच्या पायऱ्या चढत आहे, तुम्ही बघू शकता.
मग दुसरं झालं असेल खराब.
आम्ही मंदिराच्या दर्शनाला
खावं
थांबा. हे बघा, आम्ही मंदिरात उभे आहे. छान मंदिर आहे, पण आतून दर्शन काही घेऊन देत नाही. तर सिद्धटेक चिंचवड गावातला हा सिद्धटेकचा सिद्धिविनायक गणपती दर्शन झालेलं आहे. मस्त इकडे छान असं माळरान आहे बघा, शेती किती आहे. ते दर्शन तर घेऊन झालं आमचं.
काय ऊस खायला बोलवतेस का युट्यूब वाल्यांना? ऊस खायला या ऊस.
ऊस खायला आहे, पण बॉम्बेचे लोक ऊस खाय.
काढतायत. युट्यूबला टाकतात ते. हा, युट्यूबर आहे.
तर तुम्हाला हे पण गणपतीचं द म्हणजे मंदिर वगैरे कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
सुवर्णा काय ग आडनाव त्यांच्या युट्यूबला.
धन्यवाद.